नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण MIDC परीक्षा 2023 याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, MIDCची परीक्षा ही 30 मार्च म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे आणि या ठिकाणी बरेच विद्यार्थ्याचे प्रवेशपत्र निघत नाही आहे. बरेच विद्यार्थी आपले प्रवेशपत्र काढण्याचा प्रयत्न करत आहे पण प्रवेशपत्र निघत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी हे जे काही पदे दिलेली आहे तर या सर्व पदाची परीक्षा या ठिकाणी होत नाही आहे, लक्षात ठेवायचं. फक्त काहीच पदांची परीक्षा या ठिकाणी होत आहे. तर बघा, या ठिकाणी कोणकोणत्या पदांची परीक्षा होणार आहे आणि कोणत्या पदांची परीक्षा या ठिकाणी होणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, पहिली जी पोस्ट आहे ते कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ, तर या पदाची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. हे जे प्रवेशपत्र आलेले आहे संबंधित विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून घ्यायचे, लक्षात ठेवायचं. कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ या पदाचा पेपर 3 एप्रिलला होणार आहे. नंतरची पोस्ट उपअभियंता स्थापत्य गट अ 13 जागा होत्या, तर या पण पदाची मित्रांनो परीक्षा होणार आहे. मित्रांनो, नंतरची पोस्ट उपअभियंता विद्युत यांत्रिकी, तर या पदाची परीक्षा होणार नाही आहे, याचा परीक्षा दिनांक जाहीर व्हायचा आहे. नंतरची पोस्ट आहे सहयोगी रचनाकार गट अ, तर मित्रांनो या पदाची परीक्षा होणार आहे, लक्षात ठेवायचं. सहयोगी रचनाकार गट अ 3 एप्रिलला याची परीक्षा होणार आहे. नंतरची पोस्ट उपरचनाकार गट अ, तर या पण पदाची मित्रांनो 3 एप्रिलला परीक्षा होणार आहे, 2 जागा होत्या, लक्षात ठेवायचं. कोणकोणत्या पदांची परीक्षा होणार आहे, कोणकोणत्या पदांची परीक्षा होणार नाही मी तुम्हाला सांगत आहो आणि कोणत्या पदाचे I card आलेले आहे. नंतरची पोस्ट उप मुख्य लेखाधिकारी, मित्रांनो या पदाचा एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा, याची परीक्षा सध्या होणार नाही आहे. नंतरची पोस्ट सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब 107 जागा आहे. तर मित्रांनो याची पण एक्झाम डेट अजून जाहीर व्हायची आहे, लक्षात ठेवायचं. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिकी गट ब, तर या पदाची पण मित्रांनो परीक्षा दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक रचनाकार गट ब, 7 जागा होत्या. तर मित्रांनो या पदाची परीक्षा होणार आहे 3 एप्रिलला. या पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ गट ब, तर मित्रांनो या पदाचा एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे, याची परीक्षा दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. त्याची पोस्ट लेखाधिकारी गट ब 3 जागा होत्या. तर मित्रांनो या पदांची परीक्षा आहे, याचं प्रवेशपत्र आलेले आहे, 3 एप्रिलला याची परीक्षा होणार आहे. लेखाधिकारी गट ब यासाठी अर्ज भरलेला असेल तर आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. नंतरची पोस्ट क्षेत्र व्यवस्थापक गट ब, तर या पदांचा परीक्षा दिनांक अजून जाहीर व्हायचा, याची प्रवेशपत्र अजून यायचे आहे.
नंतरची पोस्ट कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क. तर मित्रांनो, या पदाची एक्झाम अजून व्हायची आहे. मित्रांनो, कनिष्ठ अभियंता विद्युत यांत्रिकी गट क, तर मित्रांनो, या पदाचा एक्झाम दिनांक जाहीर झालेला असून 2 एप्रिलला याची परीक्षा होणार आहे. लक्षात ठेवायचं, याचे प्रवेशपत्र आलेले आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत यांत्रिकी गट क, तर या पदाची परीक्षा 2 एप्रिलला होणार आहे. तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. मित्रांनो, नंतरची पोस्ट लघुलेखक उच्च श्रेणी गट क, याचं प्रवेशपत्र आलेलं आहे. लक्षात ठेवायचं, लघुलेखक उच्च श्रेणी गट क याचं प्रवेशपत्र आलेले आहे. आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायची. याची परीक्षा उद्यालाच आहे, 30 मार्चला. नंतरची पोस्ट लघुलेखक निम्नश्रेणी गट क, तर याचे प्रवेशपत्र पण आलेले आहे. याची पण परीक्षा 30 तारखेला आहे. नंतर आहे लघु टंकलेखन गट क, तर मित्रांनो, याचे पण प्रवेशपत्र आलेले आहे. याची परीक्षा होणार आहे 30 मार्चला. तर बरेच विद्यार्थी लघु टंकलेखक आणि लिपिक टंकलेखन यामध्ये फरक समजत नाही आहे. लघु टंकलेखक ही स्टेनोची पोस्ट आहे, लिपिक टंकलेखन हे टायपिंगची पोस्ट आहे. लघु टंकलेखक हे स्टेनोवाल्याची पद आहे. मित्रांनो, बरेच विद्यार्थी लघु टंकलेखक आणि लिपिक टंकलेखक एकच पद समजत आहेत. तर लघु टंकलेखक आणि लिपिक टंकलेखन हे पद वेगवेगळं आहे. नंतरची पोस्ट सहाय्यक गट क, याचा पण एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. नंतरची पोस्ट लिपिक टंकलेखन, तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, तुम्ही जे प्रवेशपत्र चेक करता, बरेच विद्यार्थी लिपिक टंकलेखनचे आहे, याचा एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायची आहे. याची परीक्षा सध्या होणार नाही आहे. याचा एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायची आहे. याचे प्रवेशपत्र अजून यायचे आहे. तर नंतरची पोस्ट वरिष्ठ लेखापाल गट क, 6 जागा होत्या. तर मित्रांनो, यासाठी अर्ज भरलेला असेल तर याचं प्रवेशपत्र आलेले आहे. याची परीक्षा ही 3 एप्रिलला होणार आहे. आपले प्रवेशपत्र तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. नंतर आहे तांत्रिक सहाय्यक श्रेणी गट क, 32 जागा, याचे पण प्रवेशपत्र यायचं आहे. याचा एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. याची पोस्ट आहे वीजतंत्री 18 जागा, याचे पण प्रवेशपत्र मित्रांनो यायचे आहे. याचा परीक्षा दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. नंतरची पोस्ट पंपचालक, याचे पण एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे, प्रवेशपत्र यायचे आहे. नंतरची पोस्ट आहे जोडारी, याच्यावर मित्रांनो प्रवेशपत्र अजून यायचं आहे, एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. नंतरची पोस्ट सहाय्यक आरेखक गट क, याचा पण एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे, याचे पण अजून प्रवेशपत्र यायचे आहे. नंतरची पोस्ट अनुरेखक गट क, तर मित्रांनो याची पण एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायची आहे. ठीक आहे, प्रवेशपत्र पण यायचे, एक्झाम दिनांक पण अजून जाहीर व्हायचे आहे. नंतरची पोस्ट गाळणी निरीक्षक गट क, याची पण एक्झाम दिनांक मित्रांनो अजून जाहीर व्हायचे आहे, प्रवेशपत्र यायचे आहे. नंतरची पोस्ट आहे भूमापक गट क, 26 जागा, याचा पण एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे, प्रवेशपत्र यायचे आहे. नंतरची पोस्ट विभागीय अग्निशमन अधिकारी, याची पण मित्रांनो एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. नंतर सहाय्यक अग्निशमन अधिकारी गट क, याचा पण एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा, प्रवेशपत्र यायचे आहे. नंतर कनिष्ठ संचार अधिकारी गट क, याचा पण एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे.
नंतर आहे वीजतंत्री श्रेणी 2, याची पण एक्झाम दिनांक मित्रांनो अजून जाहीर व्हायचा आहे. नंतर चालक यंत्रचालक याचा पण एक्झाम दिनांक मित्रांनो अजून जाहीर व्हायचा आहे. नंतर अग्निशामन विमोचन गट क 187 जागा, तर याची पण एक्झाम डेट अजून जाहीर व्हायची आहे, प्रवेशपत्र यायचे आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे कोणत्या पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे आणि कोणत्या पदाचे प्रवेशपत्र यायचे आहे. तर बरेच विद्यार्थी लिपिक टंकलेखक आणि लघु टंकलेखक यामध्ये फरक समजलेला नाही आहे, म्हणून विद्यार्थी कन्फ्यूज होतात. लिपिक टंकलेखक हे वेगळी पोस्ट आहे आणि लघु टंकलेखक हे वेगळी पोस्ट आहे. तर बघा मित्रांनो, लघुलेखक उच्च श्रेणी गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट क, लघु टंकलेखन गट क या पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे. लघु टंकलेखक म्हणजे स्टेनोची पोस्ट आहे, लिपिक टंकलेखक हे पोस्ट नाही आहे, लिपिक टंकलेखन हे वेगळी पोस्ट आहे. नंतर कनिष्ठ अभियंता विद्युत यांत्रिकी गट क याची पण आलेली आहे. कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ, उप अभियंता स्थापत्य गट अ, लेखाधिकारी गट ब, वरिष्ठ लेखापाल गट क, सहयोगी रचनाकार गट अ, उपरचनाकार गट अ आणि सहाय्यक रचनाकार गट ब. तर मित्रांनो, या पदांचे प्रवेशपत्र आलेले आहे, फक्त इतर पदांचे प्रवेशपत्र यायचे आहे, त्याचा एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला आता समजलं असेल की कोणत्या पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे आणि कोणत्या पदाचे प्रवेशपत्र अजून यायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.